नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. अठ्ठावीस सप्टेंबर वार आहे शनिवार आणि उद्या आलेली आहे इंदिरा एकादशी. ही इंदिरा एकादशी भगवान विष्णूंना आवडती तिथी आहे. तर दर महिन्यामध्ये दोन एकादशी येत असतात व एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. या इंदिरा एकादशीचं महत्त्व पितृपक्ष हा पितरांच्या श्राद्धासाठी राखीव ठेवलेला असतो. या कालावधीमध्ये पितर आपल्या वंशजाची भेट करण्याकरिता पृथ्वीतलावर येत असतात व आपल्याला आशीर्वाद प्राप्त करून देत असतात. आपल्या वंशजाची भेट घेण्याकरिता कोणत्या ना कोणत्या स्वरूपात पृथ्वीवर अवतीर्ण होत असतात. कधी गायीच्या रूपात तर कधी कावळ्याच्या रूपात आपल्या पृथ्वीतलावर आपल्याला समृद्धी प्राप्ती करून देण्यासाठी, सुखसमृद्धी कायम टिकून आपल्या घरामध्ये राहावी त्यासाठी आपल्या दारासमोर उंबरवट्यावर पाणी पिण्याकरता येत असतात. म्हणून या दिवशी आपल्याला गाईला एक अशी वस्तू खाऊ घालायची आहे ज्यामुळे गाईचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल व आपल्या जीवनातील सर्व संकट, विघ्न व संकटाचा वेगसुद्धा कमी करता येईल. आपल्या जीवनात जे ग्रहदोष आहे, वास्तुदोष आहे, आपल्या कुंडलीमध्ये कोणतेही मंगलदोष आहे, ग्रहदोष आहे व कोणतेही काम हातात घेतलेले पूर्ण होत नसेल किंवा आपल्या कुंडलीमध्ये काही दोष असेल, म्हणून आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे ज्यामुळे आपल्या जीवनातील सर्व दोष हे नाहीसे होतील. कोणती वस्तू आहे ती गाईला खाऊ घालायची आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. तर पहा, उपाय आपल्याला सकाळीच करायचा आहे किंवा संध्याकाळपर्यंत तुम्ही करू शकता. तर पहा, या पितृपक्षामध्ये गाईला अत्यंत महत्त्वाचं स्थान दिले गेलेलं आहे. तेहतीस कोटी देवदेवांचा वास या गायीमध्ये असतो. कामधेनू म्हटले गेलेले आहे. ज्या घरामध्ये गाय असते त्या घरामध्ये दुःख संकट येत नाही. गाय जी आहे ती सर्व संकट जे आहे ते आपल्या अंगावर ओढून घेत असते. असं मानलं जाते की जिथे गायीचा समूह बसून निर्भयपणे श्वास घेतो त्या ठिकाणचे सौंदर्य वाढते आणि गायी त्या ठिकाणची सर्व पापे हरण करत असतात. यामुळेच प्रत्येक कुटुंबामध्ये गाय पाळण्याची परंपरा आपल्या प्राचीन काळामध्ये भारतात आहे. गायींना स्वर्गाची पायरी म्हटली जाते आणि त्यांची स्वर्गात पूजासुद्धा केली जाते. गाय ही सर्व मनोकामना पूर्ण करणारी, गायीला सर्वात श्रेष्ठ वरदान दिलेलं आहे. गायीची संबंधित प्रत्येक गोष्ट पवित्र म्हटली जाते आणि गाय संपूर्ण जगाला शुद्ध पवित्र करत असते. शेण, गोमूत्र, दूध व दही आणि तूप, ज्याला पंचगव म्हटले जाते, याचे सेवन केल्याने शरीरात पाप जमा होत नाही आणि माणूस निरोगीसुद्धा राहत असतो. धार्मिक लोक गायीची पूजा, दूध, व दही आणि तूप खात असतात. भगवान श्रीकृष्णाने बालपण त्यांनी गायीच्या सेवेत घालवले, प्रत्येकाला आठवले असेल. ते स्वतः जंगलामध्ये फिरत होते आणि गाईला सोबत घेऊन चालत होते, म्हणून त्यांना गोपाळ असे म्हटले गेलेले आहेत. आधुनिक वैदिक शास्त्रानुसार अनेक संसर्गजन्य रोग गायीचा स्पर्श केल्याने सुद्धा बरे होतात. गाय दान करणे हे महान दान म्हटले जाते. गायीची शेपटी धरून माणूस जीवनाचा सागर पार करतो, म्हणजेच गायीचे पालन करून त्यांची सेवा केल्याने माणूस प्रगती करत असतो. ज्यांच्या कुंडलीत पितृदोष आहे अशा लोकांनी पितृपक्षात आपल्या पितरांचे स्मरण करून गायीला दान केल्यास त्याचे पुण्यफळ आपल्याला लाभत असते. म्हणून आपल्याला या अत्यंत शुभ दिवशी एकादशीच्या दिवशी आपल्याला गायीला ही वस्तू खाऊ घालायची आहे. पहा, इंद्र एकादशी व्रत श्रद्धाविधी सुद्धा या दिवशी केला. ज्या दिवशी पूर्वजांच्या उद्धारासाठी भगवान विष्णूची उपासना पूजा केली जाते. ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये पितृदोष असतो त्यांनी इंद्र एकादशी व्रत आवर्जून करावे. त्यामुळे पितृदोष हा दूर होतो, पितरांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात. पुढील कोणत्याही पिढीला कसलाही बाधा तयार होत नाही. या दिवशी आपल्याला उपवास असला तरीही पितरांची तिथी असेल तर त्यांना उपाशी ठेवू नये. तर श्राद्धाचा नैवेद्य करावा, काकबली वाढावा, गाईला कुत्र्याला पान नक्की वाढावे आणि आपण एकादशीचा उपवास हा पूर्ण करून दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी कृष्णाला आणि श्रीहरी विष्णूंना पिवळ्या रंगाचे फुले अर्पण करावी, विधिवत पूजा करावी, अभिषेक करावा आणि हा जो नैवेद्य आहे खीरपोरीचा नैवेद्य हा अर्पण करावा. त्यामध्ये तुळशीचं पान आवर्जून टाकावे. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला ही गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे, ज्यामुळे भगवान श्रीहरीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, त्याचबरोबर आपले जे पूर्वज आहे त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल. सर्वात प्रथम आपल्याला गाईला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे. त्यानंतर आपल्याला हरभऱ्याची डाळ चमच्याभर भिजवायची आहे. त्यानंतर आपल्याला कणिक मळायचे आहे. कणिकीमध्ये मीठ न टाकता कणिक मळायचे आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये जी डाळ आपण घेतलेली आहे, भिजवलेली आहे हरभरा डाळ, ती घ्यायची आहे आणि थोडासा गूळ यामध्ये टाकायचा आहे. त्याची गुळपोळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे आणि शक्यतो याला पोळीला आपल्याला तूपच लावायचं आहे. तेल चुकूनही लावू नका, फक्त तूपच आपल्याला या पोळीला लावायचं आहे. त्यानंतर ही जी पोळी आहे ही आपल्याला गाईला खाऊ घालण्याकरिता गोशाळेत जायचं आहे किंवा जिथे तुम्हाला गाय दिसेल तर तिथे तुम्ही खाऊ घालू शकता. खाऊ घालत असताना सर्वात प्रथम आपल्याला गाईच्या पायावर पाणी टाकायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू लावायचा आहे. त्यानंतर आपल्याला जो नैवेद्य आणलेला आहे तो गाईला खाऊ घालायचा आहे. खाऊ घालत असताना आपल्याला जे हात आहे किंवा आपण जी खाऊ घालत असताना जी पोळी आहे त्यावेळेस आपले जे हात आहे ते गाईंना चाटायला हवे, अशा पद्धतीने आपल्याला गाईला ही गुळपोळी खाऊ घालायची आहे. त्यानंतर गाईच्या पाठीवरून आपल्याला हात फिरवायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे आणि गाईसमोर तुम्हाला बोलायचं आहे की माझ्या मनातील ज्या काही इच्छा आहेत जर तुमच्या मनामध्ये काही दिवसापासून काही इच्छा असेल ह्या लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी गाईला तुमच्या मनातील इच्छा व्यक्त कराव्यात व माझ्या जीवनातील सर्व दुःख संकट विघ्न नाहीसे होऊ दे व माझ्या कुंडलीमध्ये काही दोष असेल तर ते दोष निघून जाऊ दे, माझ्याकडून नकळत झालेले जे पाप आहे ते सुद्धा नष्ट होऊ दे, असं गाईच्या पाठीवरून हात फिरवत असताना तुम्हाला बोलून दाखवायचं आहे आणि गाईचा आशीर्वाद घ्यायचा आहे. ज्यामुळे आपल्या जीवनामधील कुंडलीमध्ये पितृदोष असेल, संकट असेल, आपण हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण होत नसेल तर सर्व कामं जे आहेत ते पूर्ण होत असतात. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा, तुमच्या कुंडलीमधून पितृदोष हा नाहीसा होईल. श्री स्वामी समर्थ.